नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसव्या जयंती रहिमतपूरमध्ये विविध कार्यक्रमाने उत्साहात साजरी. मुस्लिम समाजाकडून शरबतचे वाटप. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त शहरातून बुद्ध विहारापासून ते रोकडेश्वर गल्ली ते गांधी चौक अशा संपूर्ण शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी व प्रतिमेला फूल हार घालण्यात आले. विविध मान्यवरांनी प्रतिमेला हार घालून अभिवादन केले. शिवसेना नेते वासुदेव माने काका, पंचक्रोशी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष चित्रलेखा माने कदम ताईसाहेब व बेदिल माने सर यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. बुद्धविहारामध्ये या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. पुढच्या मुस्लिम समाजाकडून गांधी चौकात सरबतचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाज उपस्थित होता. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यातर्फे चमत्काराची दुनिया व विज्ञानाची किमया हा उपक्रम सादर करण्यात आला. प्रमुख वक्ते किशोर धरपडे उपस्थित होते. समाजात असलेली अनिष्ट रूढी परंपरा परंपरेला समाजाला किती घातक असते त्याची उत्कृष्टपणे मांडणी धरपडे यांनी केली. यावेळी राजू सय्यद सर व मोहसिन शेख व इतर अनिसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ठीक आहे.